तर हॅलो गाईज, बरोबर 6 वाजलेले आहेत आणि आता आम्ही आमच्या सिस्टरकडे जाते. आज तिचा वाढदिवस आहे आणि आम्ही दोघांनी गिफ्ट घेतलेलं आहे आणि ते थोड्याच वेळात आम्ही दुकानामध्ये जाऊन ते आता पॅक करणार आहे, जेणेकरून तिला उघडायला थोडा वेळ लागणार आणि ती एक्सायटेड होणार, जेणेकरून तिला ते गिफ्ट आवडते की नाही ते आता आम्हाला माहीत नाही. पण आम्ही थोड्या वेळानंतर तिथं घरी पोचणार आहे, पण संध्याकाळी तिला आम्ही गिफ्ट देणार आहे. आणि आता बघू शकता, आता आम्ही गारगोटी रोडला थांबलेलो आहे. थोड्याच वेळामध्ये आता आम्ही तिथं पोहोचणार आहे. खूप दिवसांनी वैभवी ब्लॉगमध्ये आलेले आहे. ती गावी गेली होती माहेरी.
बरं, अजून काय?
बरं चला ठीक आहे.
काकी, नाचण्याचं दोन द्या. रुपये रुपये.
ना.
मी पहिली पहिली होतो.
तुझ्याकडे लास्टला.
हुशार एकदम. सिन्या कुठे दिसते बघ.
चिने आल्यावर मामा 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 करते. लास्टचं घर सुनतायचं नाही.
तर चिन्या आता इथं आलेला असणार आहे. चिन्या कुठे गेलं या अजिबात चिन्याच.
होय होय, तो पोर दुसरा आलता तो. तो ना हो, दुसरा कोण होता?
हे वैभवी, हे कवा पडले?
व्हिडिओ आणि
होय होय होय, घरात. नाही नाही, नको मला चहा करा.
अरे चिन्या, ये रे ये, अरे ये, अरे खा. अरे तू काय खायलीस? हा, काय खायलीस? खाऊ? काय म्हणते त्याला? खाऊ. बर.
पैसे कोण दिलं ग तुला एवढं? कोण दिलं पैसे? मामाने दिलं. बघू किती रुपये दिले. ए, लय पैसे दिले तू मामाना, बाप रे.
मामाने दिले.
मामा म्हटली ते. बरं, कोण दिलंय?
मामा <laughs> सपशेल बोलते की मामा.
म्हणजे मामा म्हणते ते आता मोठी झाल्यावर तुला दिले बाकी.
तुझ्याकडे 500 येते काय नोटा?
<laughs> दाखव चिन्ह, तुझ्या कुठल्या नोटा आहेत?
अहो असं काय केला साव?
तुझ्या कुठल्या आहेत? किती रुपये आहेत त्या?
बरोबर
10 रुपये.
किती?
10 रुपये.
10 रुपये. अरे 500 नोट आहे तुझ्या.
ओ ओ तुम्ही असं का केला सर?
की तसं नाही, ते त्याच्यात 200.
त्याला 500च्या नोटा हिला 2.
ते किती रुपये नोट आहेत रे?
10 रुपये.
किती? इकडं इकडं, तसं नाही काढ, इकडं दाखवतो. किती रुपये नोट आहेत सांग द्या.
ए त्यातली एकच नोट घे आणि जा दुकानला खायला आण जा, जा जा रे.
हे नको दुकानला चालत नाही रे.
ते जा की काय तर खायला घेऊन जाऊ दीदीला आणि तुला.
हे हे नाही रे,
ए जा की टकले, ए टकल्या जा की.
हे चालत नाही रे नोटा.
चिन्या तू गेल्या वेळेला गेलतास का नाही? त्यांना चॉकलेट दिलता का तुला माहितीये का नाही? जा जा की रे.
मी त्या दुकानला जायचं ते काहीच मिळाय नाही उन्हाचं.
हा काय मिळालं?
का रे,
पप्पा आला.
पप्पा आला तर
काय म्हणाली ते नोटा घेऊन गेल्यावर तुला?
खा खा.
होय रे चिन्या,
ते ना 10 रुपये असलीच.
10 रुपये
मग ती ती दुकानदारवालीने काय म्हटली तुला ती नोटा दिल्यावर?
आता ते
काय म्हटली? असल्या नोटा घेऊन गेल्यावर काय म्हणाली रे?
काय म्हटले रे? चॉकलेट दिलती ना तुला?
बोल की रे, काय म्हणाली?
10 10 मग.
हा अरे पैसे काढू नको,
ए चिन्या, अरे पैसे
गंगाराम बाटलीतला गंगाराम आहे काय म्हणाला बाटलीतला गंगाराम.
<laughs>
हे तुम्ही
माझ्या पैसे
तूच टाकलास की रे. घेऊ दे दीदी आता. बरं घे का पैसे ते सगळं घे, सगळं पैसे.
दे त्याचे नको आपल्याला पैसे, त्याचे देऊन टाक. घे म्हणणार तुझे, घे तू तुझे पैसे घे तुझे तू.
व्हिडिओ मध्ये दिसलं त्याला खाऊ त्याला. अबे तिथं बोल दे इकडं माझ्या.
सगळंच गोळा करून द्यायला गेलो तुझ्या नोटा. बरं चिनू, मम्मीला वाढदिवसाच्या शुभेच्छा देणार नाही तुझ्या?
दिलं गे.
काय काय म्हटलास?
काय नाही नुसतं
काय म्हटलास काय मम्मीला वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा बोला नाहीस?
नुसतं दिलं हॅपी बर्थडे तेच दिलं का? हा आणि ते बोलायच नाही.
असं म्हटलास? आणि का बोलला नाहीस? काय म्हटला नाहीस मम्मीला?
हॅपी बर्थडे म्हणला नाहीस मम्मीला? का म्हणला नाहीस?
तुला झालं.
तुला झालत
म्हणजे मध्येच सुरू झालं तुला काय मर्दा.
पाणी. ओ जरा तिने पाणी आणलं दीदीला.
बरं चिने चिने पाण्याचा दिदीला जा, ठसका जा.
जा की दीदीला पाणी आणलं. ओ जरासं पाणी आण. आतलं उघडा.
बघ चिनू गेला. बघ हा मनीषी किती काळजी आहे त्याला.
ओ काय म्हणाला? काय काय ते काय झालं?
हा बोल, काय म्हणतीस? हात लावू नको म्हणते त्याला.
त्याला हात लावू नको म्हणता असं म्हणाले बाई ते, म्हणजे तो गाडीला हात लावला.
होय, गाडीला हात लावू नको म्हणते ह्याला. होय मामा गाडीला हात लावले म्हणते ती.
ए लाव रे गाडीला हात लावू नका म्हणा.
हात ना वाजव रे गाडीचा.
पीप पीप कर, पीप पीप कर.
हो, इकडे बघा. काय आलं? काय करायलाय? काय करायला दादा? अहो, बुम बुम करायला, बुम बुम करायला, बुम बुम करू दे. गाडीवर बसवू त्याला. तू करणार?
<laughs> हा.
ही काय म्हणाले बघा आता. तू करणार करू पिपीत करणार? तू काय अशी बोलती? मला देखील पैसे.
सगळं करणार ते.
ठीक रे. एक एक नोट दे, एक नोट दे रे.
मग वेंगुर्ला, वेंगुर्ला सकाळी 7 वाजता गाडी रवाना देवगड.
माझं 200ची नोट दे मग इकडे.
देवगडला मॅडम सोडणार ना मला
दीदीचं काय करलास मग तू? दे इकडं, दे 200 200चे पैसे. तुझे घे 500 500.
आलो वेंगुर्ला.
10-10 रुपयाच्या नोटा आहे तुझ्या.
आरवलीला गेलो शिरोड्यात आणि फोटो बिटो काढले जरा.
हा?
माझ्या
दे.
काय न दिलं तोंडात.
खा की मग असू दे.
<laughs> विचार करून खायलाच रे.
चिने, असं का रे केलास? परीचा बड्डे आहे आज आमच्या. परीचा पण, तिच्या मम्मीचा पण.
पटला आणला नाहीस का? आणखी तिला ताण लागली.
ए, दीदीला पाणी पाहिजे, आणजा जा.
आणलं ते पप्पा नेलं.
का नेलं? का नेलं रे?
तू स्प्राईटची बाटली आणला का काय?
नाही नाही, कुठे ठेवली नाही फ्रीजला तिनं. परी, काय पाहिजे तुला खायला? खाऊचं नाव काय?
मी काय रे त्याचा.
हा.
पाणी पाहिजे, पाणी पाहिजे.
पी पी म्हणजे पाणी वय.
द्या. तिला हे तिखट लागलंय म्हणून ती म्हणजे पहिला पाणी आणा, मग मी पुढचा.
चिनू, ग्लासातनं पाणी आण जा.
आणला बाबा पप्पा पाणी.
काय मर्दा, तू काय काय एक काम करतोस, दुसरं काम थांबवतो मर्दा. पप्पा का आणला नाही चिन्या पाणी?
धर ग, धर.
पप्पा.
आणि भीतीस.
दादाला देऊ हे खाऊ?
चिनू, तू काय व्यवस्थित केला नाही सावाई.
हे दादाला देऊ खाऊ? आणि पाहिजे काय बी? मारू दादाला. ही हसायला बघा कशी. तुला पण पाहिजे? ह्याला मान दिलं की लगेच ही अशी कुकलून दाखवते बघा.
होय की रे? अरे?
लय नक्की आहे करते ती. ए, सपू नको, दीदीला पाणी पाहिजे. सोड सोड सोड. अरे, दीदीला देतो जरा. बघ सपवला. हे बघा.
काय रे हुशार कोंबड्या.
दीदीला आणतो आता पाणी.
जा, दीदीला आण जा, जा पाणी जा. जा की रे, पाणी पाहिजे तिला.
आणि नाही आणलं असं मारणार बघ.
जा जा जा, पाणी आण. मारणार मामीला मारणार.
धर. तोडणार आहेस त्यातलं अर्ध? तोड अर्ध तोड. मगाशी लय भारी गेलती. तोला तोडला. अन खा.
आणि तोड आता अनेक. अबं कसं करते, अबं कसं करते. असं की नाही. आगाव आगाव. तोड.
नाही.
तुट ना, तोडते तुट कर, तोड. बुकना गेली दिनभर. आणि परवा, आणि परवा, आणि अनेकदा, अनेकदा कर. हा तोड तोड. तुट ना, तुट ना. आणि अनेकदा कर, अनेकदा, अनेकदा.
खाऊ.
नाही पडायला खाऊ. तोड. तुटतंय की तोड.
काय दात करतेस ग बाई.
अंदर के पाणी.
अरे पप्पी दे केक. जाऊन आले मला ती. तू जा, उठ, जा की, जा की, उठ. तू आणजा पाणी, उठ, जा पाणी आण जा. अरे धर की, धर की, असं धर. हा जावा, आणा जा.
दादा.
दादा नाही म्हणलाय तो, तो नाही म्हणालाय, नाही म्हणतोय पाणी आणा. तू तू आणजा जा. Bye bye.
तिने हात तिकडे धर, तिने तिथे हात धर मम्मीकडे. हा, व्हेरी गुड. पाठी धर, पाठी.
Happy birthday, happy birthday to you, happy birthday
Happy birthday dear Pari, happy birthday to Kaveri ताई.
तुम्ही
एकदा वहिनीने एकदा.
काय
तिला पण घ्या की मध्ये.
या हो आता.
चला चालू स्टार्ट.
चालू करा. थांब का जरा पोरी, एक मिनिट. पोरी या इकडं, पोरी या. शिस्तीत शिस्तीत उघड, काय गडबड नाही आपल्याला.
गडबड आहे मला.
साईड लावा की जरा उजेड येऊ दे. असं का मध्ये असं या की इकडं इकडं तिरकं. त्याचं पण
पेपर काय असलं काय गुंडाळीशी
असू दे, एवढं काय नाही सोड जास्त तेवढं.
पेपर. एवढं मोठं गिफ्ट कसलं आणलीस तू?
ए ए नाही नाही, सगळं चिकट काढायचं.
ए वेळ नाही तेवढा करा लवकर.
इकडं आहे सगळं फाडलं.
चप्पल आहे त्यात, असं काय काढा दिसत.
चप्पल आहे का त्याच्यात? बर्थडे दिवशी चप्पल. बरोबर.
सँडल आहे रे याचं. चिन्यासाठी सँडल आहे ते.
होय.
चिन्यासाठी सँडल आहे. ए 2 मिनिटं फास्ट करा, लय वेळ नाही माझ्याकडे तेवढा.
अरे कर लवकर लवकर कर.
फास्ट करा म्हणतोय.
फाडा मामी. फाड की डायरेक्ट.
आता झालं सोडला.
आयफोन आहे. झाले गे, निघला. आयफोन आहे. मस्करी करावले. त्याच्या बॉक्समध्ये आणि बॉक्स आहे, चॉकलेटच आहेत.
तरी म्हटलं काय विचार.
वाचा वाचा पडलो रे.
तुला नाही रे.
डुप्लिकेट वापराय दिला असा बायकोला म्हणून.
मी नाही बाई, मला दिलं. मला गिफ्ट दिलं तिथनं.
स्टार्ट. ओके.
अरे केक दिला ना आता. का बस, आवडे.
तुझं नाव मम्मीचा मम्माचा आहे.
दोनदा. ते लेका आता लगेच खायला.
बरं, गिफ्ट आवडले का तुम्हाला?
मस्त.
ओके.
लय भारी. किती स्टार देणार सांगा तिथे युट्यूबला सांगा लागते.
किती स्टार?
5 स्टार. हा, 5.
बर.